नमस्कार सगळ्यांना. आज संकष्ट चतुर्थी आहे, तर संकष्टीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दुसरी गोष्ट म्हणजे shraddh paksh आहे. आपल्या घरामध्ये जे लोक देवाघरी गेलेले असतात आपण त्यांचं श्राद्ध करत असतो. मग ते आईवडिलांचे असतील, सासू सासऱ्यांचे असतील किंवा घरामध्ये गेलेली एखादी सवाष्ण स्त्री असेल तिचे असतील किंवा लहान मुलाचे असतील. तर आजकाल धकाधकीच्या जीवनामध्ये आपण सगळेच जण खूप बिझी आहोत. वैयक्तिक मी नाही पण बरेच जण. तर बऱ्याच माझ्या मैत्रिणी जॉब वगैरे करत असतील, खूप कामांची धावपळ असतील, त्याच्यामुळे त्यांना जमत नसेल. पण मी तुम्हाला हे सांगेल की जसं आपण एखादं जवळचं लग्न असेल, जवळचा काही कार्यक्रम असेल तेव्हा जशी सुट्टी घेतो तसंच एक पित्र असतील तुमच्या घरच्या एखाद्या मेंबरचे, मग ते कुणाचेही असू द्यात, परंतु तुम्ही त्या दिवशी सुट्टी घ्या. आणि जो पितरांमध्ये जो स्वयंपाक केला जातो, खास करून कढी, खीर, उडदाचे वडे, बरेच पदार्थ केले जातात, परंतु तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशी आणि ते करा. कारण की पितृदोष आपण बघतो की आपल्याला जेव्हा संसारिक जीवनामध्ये काही अडीअडचणी येतात, मग त्या आर्थिक अडचणी असतील, मुलांच्या शिक्षणाशी निगडीत असतील किंवा मुलांच्या लग्नाशी निगडीत असतील किंवा मग शारीरिक स्वास्थ्य लाभत नसेल, अनेक अडचणी येतात. तेव्हा आपण काय करतो, सर्वप्रथम तर आपण डॉक्टरकडे धाव घेतो, डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतो. पण बऱ्याचदा डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊन देखील गुण येत नाही, नाही का? आपल्याला असं वाटतं की बापरे, रिपोर्ट तर सगळे नॉर्मल आहे, परंतु तरी पण जो त्रास व्हायचा तो होतोच. तेव्हा काय होतो, कधीतरी असं म्हटलं जातं की पितृदोष आहे बुवा. आपण जर गुरुजींना कुणाला कुंडली दाखवली तर ते सांगतात की तुमच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे. कधी त्याच्यासाठी शांती पण सांगितली जाते की तुम्ही ही शांती करा, ती शांती करा, असं काही काही गुरुजी सांगतात. हां, याच्यामध्ये दुसरा भाग मी असाही सांगेल. आता काही मैत्रिणींचा याच्यावर विश्वास असेल, काहींचा नसेल, कोणी पाळतात कोणी नाही पाळत, परंतु ज्या मैत्रिणींचा विश्वास आहे, ज्या ह्या सगळ्या गोष्टी पाळतात मानतात, त्यांना मी सांगू इच्छिते. तर मग तेव्हा आपण हतबल होऊन जातो आणि आपल्याला कळत नाही की बापरे काय करावं, आपल्या लक्षात येत नाही की नेमकी कुठं चूक होते, काय चुकतोय. मग अशा वेळेस आपण देवाला म्हणतो की देवा का असं, का तू आम्हाला आमची एवढी परीक्षा बघतोय, का आम्हाला एवढे दुःख देतोय. तर देव कुणालाच दुःख देत नाही, देव सगळ्यांचं कल्याणच करत असतो. आपल्या वाट्याला जे पण काही वाईट गोष्टी येतात, जे पण काही भोगावं लागतं, ते आपल्या वाईट कर्मांचं फळ असतं. मग ते मागच्या जन्मांच्या वाईट कर्माचं फळ असेल असं समजावं. परंतु मी तुम्हाला हात जोडून प्रार्थना करेल की तुमच्या घरात जर कुणाचं पित्र असतील तर ते तुम्ही आवर्जून कराच. जे पण तुमच्या परिस्थितीमध्ये बसत असेल, तुमच्या वेळेमध्ये बसत असेल, ते सगळं लक्षात ठेवून जेवढं तुमच्याकडून होईल त्या व्यक्तीच्या नावाने एखादा upvaskaru, पुरुष असेल तर पुरुष, स्त्री असेल तर स्त्री, तर जेवू घालाच. म्हणजे कसं, आपल्यावर कुठल्याही प्रकारचे पितृदोष यायला नको, आपले कुठलेच कामं अडून पडायला नको, आपल्या मनात काहीच शंका कुशंकांना घर करायला जागा नको. म्हणून तुम्ही आवर्जून तुमच्या पितरांचं श्राद्ध करा, असंच मी तुम्हाला सांगेल.